संध्याकाळी कधीही करू नयेत ही तीन कामे, लक्ष्मी घरातून निघून जाईल. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की संध्याकाळी कोणती तीन कामे आहेत जी आपण चुकूनही करू नयेत. जर ही तीन कामे केली तर माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घरात गरिबी आणि दारिद्र्य निर्माण होतं. मित्रांनो, भारतीय धर्मशास्त्र सांगतं की प्रत्येक काम करण्याची एक योग्य अशी वेळ असते आणि त्यावेळी जर ते काम केलं तर त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला मिळतात. ते काम यशस्वी होतं, त्या कामातून पैसा, धन, संपत्ती येते. मात्र या उलट जर आपण एखादं काम चुकीच्या वेळी केलं तर त्यामुळे मात्र घरात सतत अशांतता निर्माण होते. घरातील सदस्य एकमेकांशी भांडतात, त्यांच्यामध्ये वादविवाद होतात, धन संपत्ती जवळ राहत नाही आणि परिणाम माता लक्ष्मी त्या घरात कधीही राहत नाही. मित्रांनो, अशी कोणती तीन कामं आहेत ते आपण पाहूया. पहिलं महत्वाचं काम म्हणजे प्रत्येक घरातील स्त्रीने सायंकाळी म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर तुळशीला दिवा लावायला हवा. तुळशीला आपण दिवा लावायचा आहे. मात्र बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं की हा दिवा लावताना तुळशीला स्पर्श केला जातो. ही अतिशय चुकीची पद्धत आहे. सूर्य मावळल्यानंतर तुळस किंवा तुळशीच्या पानांना चुकूनही स्पर्श करू नका. तुळशीची पानं तोडणं हे धर्मशास्त्रानुसार निषिद्ध मानले गेले आहे. सायंकाळी आपण चुकूनही तुळशीची पानं तोडू नयेत. पण तुळशीला दिवा लावताना, तुळशीला पाणी सुद्धा घालताना मित्रांनो, ही सुद्धा एक चुकीची पद्धत आहे. लक्षात ठेवा की तुळशी ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते, म्हणजे तुळस ही विष्णूला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून जर आपण तुळशीला दिवा लावला आणि हे दोन ते तीन नियम जर आपण पाळले तर माता तुळशी प्रसन्न होते. त्यामुळे भगवान श्री विष्णू सुद्धा प्रसन्न होतात आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णू प्रसन्न असतील त्या घरात वास करणं माता लक्ष्मीला कधीही आवडतं. म्हणून तुळशीबाबत हे नियम काटेकोरपणे पाळा. दुसरी गोष्ट, बऱ्याचशा स्त्रिया संध्याकाळी दार अंगण आणि घर झाडतात, त्याची साफसफाई करतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर आपण संध्याकाळी दार अंगण किंवा घर झाडलं तर त्यामुळे आपल्या घरातील पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे सकारात्मक ऊर्जा घराबाहेर पडते. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि म्हणून ज्यावेळी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होणार आहे, सायंकाळची वेळ माता लक्ष्मीची पृथ्वी तलावर येण्याची वेळ मानली जाते. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मी प्रत्येक घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावेळी जर आपण झाडलोट करत असू तर त्या माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही, ती आपल्यावरती रुष्ट होते, रागवते. मित्रांनो, जर आपल्याला झाडलोट करायची असेल तर आपण सायंकाळ होण्यापूर्वी करू शकता. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बरेच लोक घरातील सदस्यांवरती आरडाओरडा करतात, एकमेकांवर रागवतात, भांडणे चालू करतात, वाद करत असतात आणि सायंकाळी माता लक्ष्मीची घरात येण्याची वेळ आहे. त्यावेळी जर आपण घरात आनंदात वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा, रागवू नका, आरडाओरडा करू नका आणि त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे घरातील स्त्रियांवरती कधीही रागवू नका, त्यांच्यावर ओरडू नका. घरातील स्त्रिया या प्रत्यक्ष माता लक्ष्मीचे स्वरूप असतात आणि ज्या घरातील स्त्रिया या सदैव दुःखी असतात, ज्यांना सतत बोलणे ऐकावे लागतात, त्या स्त्रिया कधीही आनंदी राहत नाहीत आणि ज्या घरातील स्त्री आनंदी नसते त्या घरात माता लक्ष्मी कधीही राहत नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपलं घर शांत असेल, आपल्या घरात सतत हसत खेळतं वातावरण असेल याची काळजी आपण नक्की घ्या. जर आपण या गोष्टी पाळल्या तर माता लक्ष्मी प्रसन्न होईल, ती आपल्या घरात प्रवेश करेल आणि माता लक्ष्मी असते त्या ठिकाणी सुख समृद्धी, धन, पैसा, संपत्ती, ऐश्वर या सगळ्या गोष्टी आपोआपच येतात. त्या घरातील लोक सुखाने नांदतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. धन्यवाद.